झालं भरलं योगेश? Drone man.
काढ, व्हिडिओ काढ, पाठव साल्याला, गावोगावी गेलं पाहिजे आपला व्हिडिओ.
<laughs>
साल्याला म्हणलं पाहिजे ना कास्तकार आपण ड्रोन.
ड्रोन फवारणी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चण्यामध्ये शेवटची फवारणी ड्रोनने घेत आहोत. तुम्ही बघू शकता. कारण हरभरा खूप वाढलेला आहे आणि हरभऱ्यामध्ये चालता सुद्धा येत नाही म्हणून. आणि जर आपण चालत फवारणी मारतो म्हणजे पंपाने, तर घाट्या फुटतात, म्हणून आपण ड्रोननी फवारणी घेत आहोत. आणि तुम्ही आता बघू शकता म्हणजे, पण मित्रांनो, ड्रोनने फवारणी घेताना एक काळजी घ्यायची.
तुमचं
आपण एकरी पंपाने जेवढे आपल्याला औषध लागते तेवढे, म्हणजे जे ड्रोनची एक पंप आहे, ड्रोनची टाकी ते 10 लिटरची असते, 10 ते 12 लिटरची, त्यामध्ये एका एकराचे औषध टाकायचे असते आपल्याला. आणि या ड्रोनच्या टाकीमध्ये कमीत कमी 10 ते 15 लिटर, जास्तीत जास्त 15 लिटर इतकं पाणी मावते. पण यामध्ये तुम्हाला पूर्ण एकराचं औषध एका ह्याच्यात टाकायचं आहे, एकाच त्या टाकीमध्ये म्हणायचं आहे, ते कोणते पण औषध असो. म्हणून याचं पहिलेच माप लावून घ्यायचं आपण, म्हणजे ड्रोननं फवारणी मारायच्या आधीच, का आपल्याला एका एकराला किती औषध टाकायचं आहे बा. घे आता. मित्रांनो, आपण या ड्रोनवाल्या भाऊला या ड्रोनची माहिती विचारली तर ते म्हणाले की मामा या कंपनीचे ड्रोन आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की ते ड्रोनचे वेगवेगळे पार्ट म्हणजे बोलावतात आणि घरीच ते ड्रोन बनवतात.
राधे कृष्ण.
ते म्हणजे कोणत्या अशा कंपनीचं नाही, ते स्वतः ड्रोन बनवतात आणि ते 3 ते 4 लाखापर्यंत विकतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपण ड्रोन दीदी या योजनेतून 80% सबसिडी गव्हर्नमेंट आपल्याला देत आहे. जर आपण म्हणजे ते ड्रोन घेऊ शकतो ड्रोन दीदी या योजनेतर्फे. आणि महाडीबीटीवर सुद्धा आपण ड्रोन घेऊ शकतो या योजनेतून, तिच्यामध्ये आपल्याला थोडी कमी सबसिडी मिळते.
मित्रांनो, आपण 300 ते 400 रुपये एकर एवढं ड्रोन म्हणजे ड्रोनने फवारणी मारताना पैसे घेतात. त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा बॅटरी यूज करावं लागते मित्रांनो, कारण की ड्रोनची बॅटरी लवकर म्हणजे खतम होऊन जाते. एका फुल बॅटरी चार्जिंग झाली की समजा 2 ते 3 पंप उडतात, म्हणजे 2 ते 3 एकर तुम्ही मारू शकता फुल बॅटरी चार्जिंग झाली की तुम्ही. म्हणून आपल्याला एक्स्ट्रा बॅटरी घ्यावं लागते. म्हणून तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्याला संध्याकाळ होऊन गेली, म्हणजे आपण दुपारपासून फवारा सुरू केला, कारण की बॅटरी प्रॉब्लेम म्हणजे बॅटरी चार्जिंग नसल्यामुळे.
तिथे नाही तारवारा कुठंच नाही.
आता संध्याकाळचे 7 वाजत आले आणि आत्ता आपला फवारा म्हणजे होत आला 7 वाजता. आज पूर्ण आपण 15 एकर क्षेत्र फवारा करून घेतला मित्रांनो. आणि आपण संध्याकाळी फवारा मारू शकलो, कारण की आपल्या वावरामध्ये असे तारं नाही आहे अदामदात म्हणून आणि झाडसुद्धा नाही, म्हणून आपण संध्याकाळी फवारा करू शकलो संपूर्ण. 7 ते 8 वाजले मित्रांनो आम्हाला घरी जायला. अशा प्रकारे आपला फवारा पूर्ण झाला. तुम्ही बघू शकता पूर्ण अंधार झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.